नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता गणेश जयंती कधी आहे, तसेच पूजा कशी करावी, गणपती बाप्पांना कोणता नैवेद्य दाखवावा, या दिवशी चंद्रदर्शन का घेऊ नये, तसेच पूजेचा शुभ मुहूर्त कोणता, तर ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जेणे बघा, तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहता येतील. बघा, माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला येणारी तिथी म्हणजे माघी गणेश जयंती. या दिवशी आपण गणपती बाप्पांचा जन्मोत्सव साजरा करत असतो. या चतुर्थीला विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. बघा, या दिवशी गणेश लहरी पृथ्वीवर येतात. या दिवशी गणेश लहरी सहस्त्रपटीने कार्यरत असतात असे मानले जाते. म्हणूनच या दिवशी गणपती बाप्पांची उपासना करणे अतिशय महत्त्वाचे आहे. बघा, या दिवशी देवी पार्वतीने आपल्या अंगाच्या मळापासून एक मूर्ती बनवली आणि त्यात प्राण टाकले. तो दिवस म्हणजे माघी गणेश जयंती. स्कंद पुराणात एक कथा आहे की नर नरांतक राक्षसाचा वध करण्याकरता गणेशाने महर्षी कश्यप व माता अदितीच्या पोटी विनायक या नावाने अवतार घेतला होता. म्हणून ही विनायक चतुर्थी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. या दिवशी धोंडीराज गणेश स्वरूपाची सुद्धा पूजा करावी असे सांगितले जाते. तर विष्णू देवाने जसे अनेक अवतार घेतले तसेच गणेशाने सुद्धा असुरांचा नाश करण्यासाठी आठ अवतार धारण केले. यापैकी गणेशाचे मुख्य तीन अवतार मानले जातात. या तीन अवतारामध्ये तीन जन्मदिवस साजरे केले जातात. पहिला दिवस वैशाख पौर्णिमेला पुष्टीपती विनायक जन्मदिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश चतुर्थीचा दिवस आणि तिसरा म्हणजे माघ शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश जयंतीचा दिवस असतो, तोच माघी गणेश जयंती. भाद्रपद शुक्ल चतुर्थी आणि माघी शुक्ल चतुर्थी या दोनामधील फरक काय, तर भाद्रपद शुक्ल चतुर्थीला जो गणेश उत्सव असतो तेव्हा गणपती बाप्पांच्या पार्थिवाची पूजा केली जाते. तर गणेश जयंतीला आपण कोणत्या पण गणेश ग गणेश मूर्तीची पूजा करतो. तर आता गणपती बाप्पांच्या पूजेचा मुहूर्त काय आहे, तर बघा, गणेश जयंतीचा यावर्षी गुरुवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. आता बावीस जानेवारीला सकाळी दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी ही चतुर्थी प्रारंभ होणार आहे. तर तेवीस जानेवारी सव्वीसला दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. आता गणपती पूजेचा मुहूर्त काय आहे, तर सकाळी आठ वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होणार आहे, ते दुपारी एक वाजून सदोतीस मिनिटांनी संपणार आहे. यामध्ये तुम्ही पूजा करू शकता. आता ही पूजा कशी करायची, नैवेद्य कोणता दाखवा ते मी तुम्हाला सांगणार आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहेत. स्नान करताना त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ टाकायचे आहेत. नंतर तुम्हाला एका पाठावर किंवा चौरंगाला ला लाल रंगाचे वस्त्र घालायचे आहेत, त्यावर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावर गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. नंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, षोडशोपचारे पूजा करायची आहे. आता त्यासाठी एक तामणामध्ये काय घ्यायचे तर त्यात गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून पहिले अभिषेक करून घ्यावा. पहिले पाच किंवा अठरा वेळा पाण्याने अभिषेक करावा, पाच किंवा अकरा वेळा पाण्याने अभिषेक करावा. नंतर पाच किंवा अकरा वेळा पंच अमृताने अभिषेक करावा आणि मग पुन्हा एकदा शुद्ध अशा पाण्याने अभिषेक करायचा. आता हे अभिषेक करताना ओम गण गणपते नम, ओम गण गणपते नम असं म्हणायचं किंवा या मंत्राचा जप करायचा. नंतर मूर्ती स्वच्छ पुसून कापडाने तांदळावर ठेवायची आणि गणपती बाप्पांना वस्त्र, जानवे, गंध, अक्षदा, फुलं ला व्हायची. तसेच गणपती बाप्पांना गंध, फुलं, अक्षदा, फुले व्हायची. तसेच या दिवशी जास्वंदाचे फूल नक्की वाहा आणि एकवीस दुर्वाची जोडी व्हायची आहे. नैवेद्य दाखवताना या दिवशी तिळाच्या लाडूचा किंवा तिळाच्या मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. या दिवशी तशा प्रकारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे गणपती बाप्पांची. आणि नैवेद्य लक्षात ठेवा, या दिवशी आपल्याला मोदकाचा नैवेद्य नाही तर आपल्याला तिळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे. तिळाचा मोदक केला तरीही चालतो, तो करून दाखवला तरीही चालतं. आता माघ महिन्याच्या गणेश जयंतीला आपण चंद्रदर्शन का घेऊ नये हे तुम्हाला मी सांगते. बघा, हिंदू धर्मामध्ये गणपती हे आराध्य दैवत आहे. कोणत्याही पूजेपूर्वी किंवा अशुभ शु शुभ कार्यात गणपती बाप्पांचे पहिले पूजन केले जातं. तर माघी गणेश जयंतीला चंद्रदर्शन घेऊ नये. तर या दिवशी एक त्यामागे कथा आहे, तर त्या दिवशी चंद्राला बघायचे नाही म्हणजे नेमकं काय करायचं, तर या दिवशी चंद्रदर्शन करायचे नाही. त्यामागे एक कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णाने चंद्राचे दर्शन घेतले होते म्हणून त्यांच्यावर चोरीचा आरोप झाला होता, म्हणून चंद्रदर्शन घेतले जात नाहीत. व्यक्तीवर चोरीचा आरोप येतो असे म्हटले जाते. अजून एक कथा यामागे आहे की पौराणिक कथेनुसार एकदा गणपती बाप्पा आपलं वाहन असलेल्या उंदरावर बसून खेळत होते, तेव्हा तो त्यांचा तोल गेला आणि गणपती बाप्पा खाली पडले. तेव्हा चंद्राने हा प्रकार पाहिला आणि हसू लागला. त्यामुळे गणपती बाप्पा नाराज झाले. चंद्राला हसताना पाहून त्यांना राग आला आणि त्या रागाच्या भरात चंद्राला शाप दिला, जो कोणी भाद्रपद चतुर्थीला तुला पाहिल त्याला खोट्या आरोपाचा सामना करावा लागेल. नंतर चंद्रदेवांना आपली चूक लक्षात आली आणि त्यांनी श्री गणेशाची क्षमा मागितली. तेव्हा श्री गणेश म्हणाले, हा शाप पूर्णपणे नाहीसा करता येत नाही, पण तो कमी करता येईल असं असं ते म्हणाले. आणि त्याचा प्रभाव कमी करून तो म्हणाला, चतुर्थीच्या चंद्राकडे पाहणाऱ्यांना विनाकारण कलंक सहन करावा लागेल. जर तुम्ही चंद्र चुकून पाहिला तर काय होईल? जर तुम्ही चंद्र चुकून पाहिला तर शुक्ल पक्षातील चतुर्थीला तुम्ही चुकून चंद्र पाहिला तर घाबरून जाऊ नका. चंद्रदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी तुम्ही उपाय करू शकता. तर काय उपाय करायचा आहे? गणपती बाप्पांची आराधना करायची आहे.
त्यामुळे तुम्हाला काही म्हणजे दोष लागणार नाहीत. जर तुम्ही चुकून पहिला पाहिला तर आता या दिवशी तुम्हाला कोणता मंत्र काय उपाय करायचा आहे तर ओम गण गणपते नम, ओम गण गणपते नम हा मंत्र म्हणायचा आहे. तसेच या दिवशी गणपती स्तोत्र म्हणायचं आहे, गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तसेच या दिवशी तुम्ही ग गणपती स्तो गणपती गायत्री मंत्र सुद्धा म्हणू शकतात. तसेच गणेश जयंतीला हे नक्की करा. तुम्ही आता ही माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगितली आहे. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर या माहितीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चा माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिला असेल मी अशी आशा करते. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.